एकदा एक माणूस घोड्याच्या बाजारामध्ये घोडा विकत घेण्यासाठी जातो. घोडा विकत घेण्यासाठी गेल्यानंतर सगळा बाजार फिरतो, सगळ्या बाजारामध्ये घोडे पाहतो. चांगले उमदे घोडे त्या बाजारामध्ये असतात. कुणाची किंमत 1 लाख, कुणाची 5 लाख, कुणाची 10 लाख अशी किंमत असते. परंतु बाजार फिरता फिरता तो एका घोड्याजवळ जाऊन थांबतो, कारण तो घोडा त्याला खूप आवडतो. आणि त्या घोड्याच्या मालकाला तो विचारतो, या घोड्याची किंमत काय आहे? त्यावेळेस घोड्याचा मालक सांगतो, या घोड्याची किंमत 50 लाख रुपये आहे. घोडा घेणारा विचार करतो, अहो 50 लाख एवढी किंमत कुठं असते का? मी बाजारामध्ये फिरून सगळीकडे घोडे पाहिले, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाखापर्यंत आहे, पण तुमचा घोडा थेट 50 लाख रुपये, असं काय आहे त्या घोड्यामध्ये? त्यावेळेस तो घोड्याचा मालक म्हणतो, हा घोडा तसा विशेष घोडा आहे. या घोड्यामध्ये काय आहे माहिती आहे का? हा घोडा वाऱ्याच्या वेगाने धावू शकतो. हा घोडा डोंगर आडवा आला तर डोंगरावरून थेट उड्डाण घेऊ शकतो. हा घोडा समुद्र आडवा आला तर समुद्रावरून विमानासारखा प्रवास करू शकतो. असा विशेष असा हा घोडा आहे. त्यावेळेस घोडा घेणारा म्हणतो, एवढं सगळं जमतं तुमच्या घोड्याला? या घोड्याची किंमत 50 लाख नाही, 5 कोटी ठेवायला पाहिजे होती. तो घोड्याचा मालक म्हणतो, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. या घोड्याची किंमत 5 कोटी काय 10 कोटी ठेवली असती, पण या घोड्याचा एक प्रॉब्लेम आहे. हा घोडा वाऱ्याच्या वेगाने धावू शकतो, हा घोडा डोंगरावरून उड्डाण करू शकतो, हा घोडा समुद्रावरून विमानासारखा प्रवास करू शकतो, हे सगळं तो करू शकतो, पण हे करावं असं त्याच्या मनात येत नाही. त्यामुळे याची किंमत फक्त 50 लाख रुपये ठेवली. आमच्याकडे सुद्धा बरेच चांगले गुण असतात, बऱ्याच चांगल्या गोष्टी आम्ही करू शकतो. लाथ मारीन तिथं पाणी काढीन अशी ताकद आमच्या मुलांमध्ये सुद्धा आहे, आमच्या तरुणांमध्ये आहे. पण हे सगळं करावं हे त्यांच्या मनात येत नाही. कोणतीही गोष्ट जर करायची असेल तर ती आधी मनामध्ये यावी लागते आणि मनामध्ये त्या गोष्टीचा प्लॅन तयार केल्यानंतर ती गोष्ट प्रत्यक्षामध्ये आपण साकार करू शकतो. तेव्हा आपल्याला कोणता घोडा बनायचा आहे हे आपल्याला आता ठरवावं लागणार आहे. धन्यवाद.